तर स्वतंत्र भारतानंतर 1950ला राज्यघटना आली, आपल्याकडे निवडणुका सुरू झाल्या. आपल्याकडे बॉम्बे स्टेट होतं, म्हणजे गुजरातचा भाग आणि MAHARASHTRA चा जो पश्चिम MAHARASHTRA, कोकण असं एकत्र होता. संयुक्त MAHARASHTRA च्या चळवळीच्या निमित्ताने संपूर्ण MAHARASHTRA एकटावलेला आपल्याला बघायला मिळतो. सगळ्या विचारसरणीचे लोक एकत्र आले आणि MAHARASHTRA च्या निर्मितीसाठी, मुंबईसह MAHARASHTRA च्या निर्मितीसाठी एकत्र आले. तर सर्व विचारसरणीचे लोक लोकशाहीमध्ये अपेक्षित आहेत. वेगवेगळ्या विचारधारेच्या लोकांचा वैचारिक संघर्ष होईल आणि समाज प्रगल्भ होऊन पुढे जाईल. परंतु सध्या तसं दिसत नाही. विचार मांडत असताना द्वेष प्रचंड दिसतोय, राग प्रचंड दिसतोय, मत्सर प्रचंड दिसतोय आणि हे लोकशाहीला अभिप्रेत नाहीये. आपल्या संसदेमध्ये, विधिमंडळामध्ये ज्या प्रकारची विचारसरणी आहे त्या प्रकारचे विचार मांडायचं स्वतंत्र आहे. विविध पक्ष संघटनेचे लोक एकत्र विधिमंडळामध्ये ज्यावेळेस मांडणी करतात, सत्ताधारी पक्षाचे लोक मांडतात, विरोधी पक्षाचे लोक मांडतात, पण त्याच्यामध्ये द्वेष भावना नसती. समाजाला प्रगल्भ आणि पुढे नेण्यासाठी हा विचार असतो. आता सध्या जो द्वेष पसरवला जातो त्याच्यामध्ये बदल होण्यासाठी मला एक उदाहरण सांगायचंय की ज्यावेळेस पश्चिम MAHARASHTRA मध्ये सहकार चळवळीने विकास केला त्यावेळेस विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये अनुशेष मागं राहिला म्हणून आंदोलनं सुरू झाली आणि मग वैज्ञानिक विकास महामंडळ आलं. म्हणजे पश्चिम MAHARASHTRA चं आलं, कोकणाचं आलं, विदर्भाचं आलं, मराठवाड्याचं, खानदेशचं. आणि विकास महामंडळाच्या माध्यम प्रादेशिक अस्मिता तयार करून जर विकास झाला पाहिजे आणि MAHARASHTRA सरकारने तसा निर्णय घेऊन वैज्ञानिक विकास महामंडळ तयार करून त्यातनं विकास साधायचा प्रयत्न केला. सध्या काय झालंय की एक विशिष्ट आरक्षण हेच विकासाचं मॉडेल आहे असं समोर ठेवून एक समाजकारण बिघडवून राजकारण केलं जातंय. सध्या मराठा विरुद्ध ओबीसी हा जो संघर्ष उभा राहिलाय त्याच्यात मला अधिक स्पष्टतेने बोलायचं जर म्हटलं तर MAHARASHTRA त आरक्षण प्रत्यक्ष लागू झालं 1994ला. त्याच्यामध्ये साधारणपणे 180 जाती होत्या ओबीसी मध्ये. हळूहळू त्या आता 400च्या आसपास जाती गेलेल्या आहेत. ओबीसी वर्गामधून आरक्षण मिळालं पाहिजे असं मराठा समाजाची मागणी आहे आणि ती रास्त आहे, कारण कुणबी आणि मराठा एकच असल्याचा आजपर्यंत आम्ही अनेक पुरावे दिलेत आणि अनेक प्रकारे ती मांडणी केलेली आहे. परंतु ओबीसी वर्गातून जो संघर्ष उभा केला जातोय आणि मराठा समाजाच्या नेत्यांकडून जे बोललं जातंय किंवा ओबीसी समाजाच्या नेत्यांकडून जे बोललं जातंय त्यामुळं सामाजिक वातावरण बिघडलेलं आहे. प्रत्येकाला आपला हक्क सरकारकडे मागणं, सरकारनी न्याय भूमिका करून देणं आणि जर आपल्याला पटलं नसेल तर आपल्याला न्यायपालिकेमध्ये जाऊन त्याच्या विरोधात लढता येत आणि आतापर्यंत तसं झालेलं आहे. म्हणजे अगदी पृथ्वीराज चव्हाणांच्या काळामध्ये ESBC आलं, त्याला आव्हान दिलं गेलं, ते रद्द झालं. नंतर देवेंद्र फडणवीसांनी SEBC केलं, ते रद्द झालं. नव्याने परत SEBC आलं. तर हा सामाजिक संघर्ष प्रगल्भतेने चालू राहील. म्हणून जाती जातीमध्ये आणि वर्गावर्गामध्ये संघर्ष आणि द्वेष पसरवणं काही बरोबर नाही. मला आशा आहे की आम्ही MAHARASHTRA धर्माच्या निमित्ताने संतांचे जे विचार आहेत, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत गाडगे महाराज आणि नंतर आपल्या MAHARASHTRA ची जी परंपरा आहे शिवराय फुले शाहू आंबेडकरांची, हे विचार मांडून समाजामध्ये एक शांततेचं, संयमाचं आणि चांगलं वातावरण तयार करायचं. मला सरकारला काही प्रश्न विचारायचे आहेत. ते प्रश्न असे आहेत की सध्या सरकारने एक लाडकी बहीण योजना चालू केली, त्यातनं 42,000 कोटी रुपये वाटले. सरकार पुढे एक प्रश्न आहे की नेमकं आरक्षण का मागितलं जातं? तर आरक्षण या कारणाने मागितलं जातं की शिक्षण महागलेलं आहे. म्हणजे खाजगीकरणातनं जर तुम्हाला ऍडमिशन मिळालं खाजगी शिक्षण संस्थेमध्ये तर फी काही लाखात आहे आणि सरकारी इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल तर त्याच्यामध्ये काही हजारात आहे. तर फीची तफावत आहे. तर खाजगी आणि सरकारी या फीची तफावत ही अगदी शाळा कॉलेज पासून जर बघितली तर ती आहे. तर एक आपल्याकडे कोठारी समिती नेमली होती, तिने सांगितलं होतं सरकारला की शिक्षणाचं बजेट 6% करा आणि जेणेकरून सगळ्यांना परवडणारं शिक्षण, दर्जेदार शिक्षण मिळेल. परंतु सध्या गंमत अशी आहे की शिक्षणासाठी जे लोक लायक आहेत त्यांना ऍडमिशन मिळत नाहीये आणि त्यांना फी परवडत नाही. म्हणजे महागलेलं शिक्षण ही एक समस्या आहे. दुसरीकडे केंद्र सरकार, MAHARASHTRA सरकार सांगतं की बेरोजगारी वाढलेली, ती जवळपास 40% वर आहे. आणि सगळंच आपण जर बघितलं तर भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस आपल्या लोकसंख्येचा जर आकडा पाहिला तर 35 कोटी होता. त्यावेळेस केंद्राकडे नोकऱ्या होत्या 41 लाख, आजही किती आहेत? 41 लाख. लोकसंख्या झाली 142 कोटी. MAHARASHTRA कडं आज नोकऱ्या आहेत 19 लाख. अगदी तुम्ही काल परवापर्यंत जर आंदोलनं बघितली तर कंत्राटी पद्धतीने जी शिक्षक भरती झाली विनो अनुदानित त्यांचं आहे, आरोग्य सेविकाचं आहे, अंगणवाडीचं आहे आणि सरकारच्या नोकरीच्या आशेने तिसऱ्या आणि चौथ्या वर्गामधले कंत्राटी पद्धतीने नोकऱ्या भरती जातात. म्हणजे सरकार भरती करत नाही. आज MAHARASHTRA सरकारकडे गेली 2-3 वर्ष 78,000 पदं भरतो असं घोषणा केली जाते, पण भरली जात नाही. आणि केंद्र सरकारकडं 9,82,000 पदं रिक्त आहेत. म्हणजे केंद्र सरकारकडं 9,82,000 पदं रिक्त आहेत, सरकारी नोकरीची भरती होत नाहीये. MAHARASHTRA सरकारकडे 78,000 भरती आहे, पण ती भरती केली जात नाहीये. एकीकडे बेरोजगारी आहे, सरकारकडं नोकऱ्या उपलब्ध होत नाही आणि जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरणानंतर MAHARASHTRA आणि केंद्राच्या सरकारमधल्या नोकऱ्या कमी झालेल्या आहेत.
तर मला असं वाटतं की सरकारने आरक्षणाव्यतिरिक्त सत्य बोललं पाहिजे की नेमकी खरी परिस्थिती काय आहे. आणि जर मुलांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळालं, म्हणजे जगभरात ज्या देशांनी प्रगती केली त्यांनी शिक्षणावरचा खर्च वाढवला, उच्च दर्जाच्या शिक्षणाचा खर्च वाढवला आणि दर्जेदार शिक्षण मिळाल्यानंतर त्या देशातल्या तरुणांनी जगभर जाऊन उद्योग, व्यवसाय, नोकरी करून भारतात परत आले असतील, त्यांनी प्रगती केली असेल. तर आजची जी समस्या आहे तर महागलेलं शिक्षण आणि बेरोजगारी आहे आणि त्याचंच कारण आहे लोक आरक्षण मागतायत. त्यामुळे सरकारने सत्य सांगितलं पाहिजे आणि मला असं वाटतं की सरकारला हे करणं शक्य आहे, याच्यासाठी घटनेत दुरुस्तीची गरज नाहीये, नवीन कायदा करण्याची गरज नाही, हे प्राथमिक गरज आहे. आणि जगभरामध्ये जे साम्यवादी देश आहे तिथं आरोग्य आणि शिक्षण हे सरकारी सेवा योजनामध्ये येतं. आपल्याकडं आता ते खाजगीकरणानंतर त्याला उद्योगाचा दर्जा मिळालेला आहे, म्हणजे शिक्षण हा व्यवसायाचा भाग झाला, आरोग्य हा व्यवसायाचा भाग झाला. तर याची पुनर्मांडणी झाली पाहिजे. बोलण्यासारखं खूप आहे, पण MAHARASHTRA धर्माच्या निमित्ताने आम्हाला समाज एकत्र यावा आणि इथं एक चांगलं वातावरण MAHARASHTRA धर्माचं व्हावं असं वाटतं.
तुम्ही आता म्हणालात या सगळ्या MAHARASHTRA धर्माच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही सरकारपुढे काही गोष्टी मांडणार आहात, म्हणजे काही मागण्या किंवा तुमचं काय जे काही धोरण आहे सरकारपुढे काय नेमकं घेऊन जाणार?
नाही, सरकार पुढं आम्ही दोनदा अजितदादांना दोनदा चंद्रकांत दादांना भेटलेलो आहे. विषय काय आहे की तुम्ही आत्ताच तिसरा राऊंड पूर्ण झाला, तिसरा राऊंड पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जर बघितलं SC, ST, OBC आणि खुल्या वर्गातलं मेरिट हे अगदी 1-2 टक्क्यांनी पुढे मागे झालेलं आहे. त्यामुळं मेरिटवर आता स्पर्धा झालेली, म्हणजे खुल्या वर्गामध्ये SC, ST, OBC चे मुलं सुद्धा आता मेरिटवर स्पर्धा करतात, हे तुम्ही नीट लक्षात घेतलं पाहिजे. पूर्वी जो आरोप होता की SC, STच्या मुलांना 35-40% मिळतात, आमच्या मुलाला 60% मिळतात आणि मग ती तफावत 20% 15% राहायची, तर ती राहिलेली नाहीये पहिली गोष्ट. त्यामुळं आरक्षण वर्गामध्ये जरी तुम्ही येत असला किंवा खुल्या वर्गात जरी येत असला तरी आता मेरिट एकदम कट टू कट झालेले, हे महत्वाचा विषय. दुसरा विषय काय आहे, हे मेरिटमधून आल्यानंतर त्यांना सरकारी जर योजनेमध्ये फायदा मिळाला तर त्यांना परवडतं, परंतु खाजगी कॉलेजमध्ये जायचं म्हणलं तर ते परवडत नाही. अगदी आता डॉक्टर प्रकाश पवार जे आपल्या कार्यक्रमाला बोलणार आहेत, त्यांचा मुलगा MBBS ला डॉक्टर होण्यासाठी 1 कोटी रुपये खर्च आला. तेच जर तुम्हाला इथं सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळालं तर तो काही हजारातच खर्च आहे. अगदी इंजिनिअरिंग कॉलेज जर तुम्ही COP ला गेला तर COP ला जे फ्री स्ट्रक्चर आहे, तर आमची सूचना काय आहे ते मी प्रामाणिकपणे सांगतो की शिक्षणाचं खर्च वाढवावा, खाजगी शिक्षण संस्थेंना अनुदानित करावं, जेणेकरून त्यांना फी स्ट्रक्चर हे सरकारच्या बरोबरीचं राहील. सरकारमध्ये जे फी स्ट्रक्चर आहे आणि खाजगीचं फी स्ट्रक्चर आहे याच्यामध्ये खूप प्रचंड तफावत आहे, काही हजारन काही लाखाची आहे. तर ते फी स्ट्रक्चर जर आपण एक समान आणू शकलो सरकारचं आणि खाजगीचं, आणि खाजगी संस्थेंना अनुदानित केलं म्हणजे त्यांना लागणारा चालवण्यासाठी खर्च जर देऊ शकलो तर हा जो मूळ संघर्ष आहे शिक्षणातला प्रवेशाचा तो संपतो. आणि अन्य ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये खूप महत्वाची गोष्ट आहे की MAHARASHTRA आज सगळ्यात प्रगत राज्य आहे, आज सुद्धा प्रगत राज्य आहे. सगळ्यात जास्त नोकऱ्या MAHARASHTRA त निर्माण होत्या. तुम्ही MIDCच्या माध्यमातून बघा, ITच्या माध्यमातून बघा, अन्य कारणाने ज्या वेगळ्या खाजगीतनं निर्माण होत्या. परंतु तुम्ही जर बघितलं तर मुलं सगळी बाहेरच्या राज्यातनं येऊन इथं नोकरी करतात. म्हणजे इथं प्रगती होतीये परंतु इथल्याच मुलांना नोकरीत संधी मिळत नाही. पूर्वीपासून एक MAHARASHTRA मध्ये मागणी आहे की MAHARASHTRA मध्ये जन्मलेल्या 80% नोकऱ्या ह्या MAHARASHTRA त जन्मलेल्या माणसाला मिळाव्यात, अशी एक मागणी आहे पूर्वीपासून. म्हणजे स्थानिक रोजगार हा एक प्रश्न आहे, तर तो एक करणं गरजेचं आहे. बेरोजगारीचा टक्का कमी करणं गरजेचं आहे आणि शिक्षण आणि नोकरी हाच मूळ विषय आरक्षण मागणी मागचा आहे असं आमचं म्हणणं आहे. आम्ही त्यांना सूचना करतोय, म्हणजे जर 42,000 कोटी तुम्ही महिला ह्याच्या सक्षमीकरणाच्या नावाखाली म्हणा किंवा लाडकी बहीण योजनेच्या निमित्ताने देत असाल तर तुम्ही शिक्षणावरचा खर्च वाढवावा, जो कमीत कमी 6 ते 8% अपेक्षित आहे. छत्रपती शाहू महाराजांचं उदाहरण घेऊ शकतो आपण, करवीर संस्थांचं. त्या काळामध्ये शाहू महाराजांनी 23% खर्च हा शिक्षणावर केला होता. आजही MAHARASHTRA मध्ये तुम्ही बघितलं तर दरडोई उत्पन्नामध्ये आणि प्रगतीमध्ये कोल्हापूर 1 नंबरवर आहे. त्याचं कारण सामाजिक दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या जी पेरणी शाहू महाराजांनी केली त्याचा आज रिझल्ट आहे.
चाललेलं आहे दुसरीकडे आरक्षणासाठी जाती जातीमध्ये भांडणं लागलेली आहेत. तुम्हाला बोलत.
नाही, मूळ प्रश्न काय आहे की सरकारकडे नोकऱ्या किती आहेत हा मी पहिला प्रश्न सांगितला. म्हणजे 41 लाख केंद्राकडं आणि MAHARASHTRA कडे 19 लाख. परत दुसरी महत्वाची गोष्ट आहे की खाजगीकरणानंतर नोकर भरती कमी झालेली आहे आणि तिसऱ्या आणि चौथा वर्ग जो असतो त्याची भरतीच होत नाहीये. ती भरती होत नसल्यामुळं तिथं जी काही लोक आहेत ती कंत्राटी पद्धतीने आलेली आहेत. म्हणजे सरकारकडे नोकऱ्या नाहीये, खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा बेरोजगारी आहे, परदेशातनं नवीन उद्योग येत नाहीये, नवीन उद्योग तयार केले जात नाहीये, बेरोजगारीचा टक्का सरकार जाहीर करते 40%. तर सर्व जाती समूहाचाच प्रश्न महागलेलं शिक्षण आणि बेरोजगारी आहे. तो काही एका जातीचा किंवा एका वर्गाचा प्रश्न नाही. परंतु राजकारणाच्या साठी जर एक जात आणि एक वर्ग समोरासमोर उभा करून जर काही राजकारण केलं असेल तर ते बरोबर नाही, ते लोकशाहीच्या हिताचं नाहीये आणि MAHARASHTRA च्या हिताचं नाही.
दादा, विषय मुद्दा तुम्ही छेडला नाही. जो MAHARASHTRA सरकारनं आता जरांगे साहेबांचा जो GR दिला त्याला आपण आदेश म्हणतो. तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून हा सगळा अभ्यास केलाय, अनेक तज्ञांना भेटलाय. विषय असा आहे, ओबीसी समाज म्हणतोय की आमच्यावर अन्याय झाला, हे म्हणतायत की ओबीसी समाजाला धक्का नाही लागला. नेमका तो GR काय आहे? हैदराबाद गॅजेट लागू केल्यावर मराठवाड्यातल्या लोकांना, मराठ्यांना तो GR काय आहे समजावून सांगा आणि नेमकं यातून मराठ्यांची फसवणूक झाली की खरंच आरक्षण भेटलं?
नाही, माझं मराठी शूद्र नावाचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये हे जे सगळे गॅजेट बद्दल आता जी चर्चा होती, मग ती हैदराबाद गॅजेट असेल, कोल्हापूर गॅजेट असेल, सातारा गॅजेट, प्रत्येक जिल्ह्याचं ब्रिटिश गॅजेट करत होतं आणि त्या गॅजेटमध्ये तिथली सामाजिक भौगोलिक सगळी जी परिस्थिती आहे, तिथं जे काय आहे त्याचा एक अभ्यास लिहिला जायचा. आणि 1881 ते 1931 च्या जनगणनेप्रमाणे, त्याच्या जनगणनेप्रमाणे त्या जिल्ह्यातील जातीय जी काही वर्गवारी आहे किंवा टक्केवारी आहे तिची फक्त नोंद आहे. आता हैदराबाद गॅजेटमुळे काय होणार आहे की बाबा मराठवाड्यामध्ये कुणबी समाज राहत होता असा त्यातनं पुरावा मिळतो. आता पुढचा जो काही प्रकार आहे तिथं बाबा ह्या गावात इथं कुणबी राहत होते, आता त्या कुणबी समाजाच्या माणसाला जे काही कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळसपर्यंतचा प्रवास जो आहे, म्हणजे आता आपण समजा एखादं गाव घेतलं, त्या गावामध्ये कुणबी होते अशी पूर्वीची नोंद सापडली, पण तिथून पुढचा जो प्रवास आहे सर्टिफिकेट मिळण्यापर्यंतचा, तर तो मला अवघड वाटतो. शिंदे समितीच्या नंतर हे निश्चित झालं की बाबा मराठवाड्यात कुणबी आहे, परंतु आतापर्यंत व्हॅलिडिटी सर्टिफिकेटची ही फक्त 5,500 लोकांची झालेली आहे आणि 2-2.25 लाख नक्की माहीत नाहीये, 2-2.25 लाख सर्टिफिकेट निघालेले आहेत काही पुरावे, तर ते थोडंसं अवघड आणि जटिल आहे मी तुम्हाला सांगतो. कारण प्रश्न असा आहे की एकदा जर तुमची जात निश्चित झाली कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी, तर तुम्हाला वंशावळ जुळवावं लागती पहिल्यांदा, आणि 4 नातेवाईक हे त्या जातीचे तुमचे जवळचे प्राथमिक नातेवाईक आहेत हे ते करावं लागतं आणि ती व्हॅलिडिटी करणं अवघड आहे. म्हणजे कुणबी सर्टिफिकेट मिळू शकतं पण व्हॅलिडिटी आणि त्याचा लाभ घेणं आणि नक्की किती लोकांना खरंच कुणबी सर्टिफिकेट काढायचं एक, त्याच्यानंतर शिक्षणास पात्र होऊन किती मुलांना त्याचा लाभ मिळतो 2, आणि शिक्षण झाल्यानंतर कुणबी ओबीसी मधून खरंच त्यांना सरकारी नोकरीमध्ये किती फायदा मिळतो, तर हा सगळा जर विचार केला तर आज ओबीसी समाज या GR ला हायकोर्टात चॅलेंज करणार आहे असं दिसतंय. आणि दुसरीकडं मराठा समाजामध्ये वातावरण आहे की बाबा आपल्याला न्याय मिळालेला आहे, तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये नेमकं हे प्रकरण कोर्टात गेल्यानंतर तो GR टिकतो का इथपासून, तर त्या GRच्या निमित्ताने पुढच्या वर्षभरामध्ये किती लाभ मिळतो हे पाहायला लागेल.
दादा, म्हणजे सरकारनं फसवणूक केली का? दोन प्रश्न. या सगळ्यानंतर सरकारनं फसवणूक केली का? आणि समजा हैदराबाद गॅजेट नंतर हे लागू झालं तर ओबीसी आरक्षणाला धक्का बसेल?
मूळ प्रश्न काय मी तुम्हाला सांगू का, सरकारचं जे धोरण आहे आरक्षणाबद्दल त्याला एक मर्यादा आहे, सरकारने प्रथम सत्य मान्य केलं पाहिजे. आरक्षण का मागितलं जातं ह्याच्यावर आपण विचार केला पाहिजे. आणि ते मी अत्यंत मगासपासून सातत्याने सांगतोय की शिक्षण महागलेलं असल्यामुळं आपण आरक्षणाच्या वर्गात जर गेलो, ओबीसी झालो, एससी झालो, एसटी झालो, तर आपल्याला आरक्षणामुळं माफक दरामध्ये दर्जेदार शिक्षण मिळेल ही अपेक्षा आहे समाजाची. आणि मग आपण शिकलो तर सरकारी नोकरी लागेल. खाजगीकरणात अजून आरक्षण आलेलं नाहीये, त्यामुळे सरकारी नोकरी लागल. या दोनच अपेक्षा आहेत समाजाच्या, आणि समाजाला सत्य सांगितलं पाहिजे. त्यातलं एक उपाय जे ते शिक्षणाचं बजेट वाढवणं आणि दर्जेदार उत्तम शिक्षण माफक दरात देणं ही गोष्ट आहे. आरक्षणाच्या निमित्ताने सर्वांचं समाधान होईल अशी परिस्थिती नाही. सरकारचं डोकं ठिकाणावर नाही असं माझं मत आहे, कारण सरकारने पूर्ण एकूण आरक्षणावर स्पष्ट भूमिका घेणं गरजेचं आहे आणि सरकारने सांगितलं पाहिजे किंवा त्यांच्या मर्यादा काय आहेत. सातत्याने उभा राहणारं मागच्या 35 वर्षामध्ये, मी तर जवळपास 30 वर्ष सातत्याने याच्यात काम करतोय. मराठी शूद्र नावाचं पुस्तक लिहिलं, आरक्षण नावाचं पुस्तक लिहिलं, त्याच्यानंतर गायकवाड आयोगाबरोबर काम केलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल की सारथी संस्था ही सरकारने स्थापन केली, तर सारथीमध्ये लाभधारक कोण कोण आहेत? मराठा जात आहे, कुणबी जात आहे आणि त्याच्या उपजाती मराठा आणि कुणबी. म्हणजे सरकार एकीकडे सारथी संस्थेचा लाभ देत असताना कुणबी मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठ्यांना त्याचा लाभ देते. म्हणजे सरकारला कुणबी मराठा एक असल्याचं मान्य आहे. दुसरं, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, याच्यामध्ये कुणाला लाभ मिळतो? तर तिथेही नियम आहे, मराठा कुणबी या दोन जाती आणि उपजाती म्हणून मराठा कुणबी, कुणबी मराठा. म्हणजे सरकारच्या दोन जातींमध्ये मराठा कुणबी, कुणबी मराठा आरक्षणाच्या बरोबरच या दोन संस्थेमध्ये लाभ मिळतो. गायकवाड आयोगाने जो अहवाल दिला होता त्या अहवालला सुप्रीम कोर्टाने नाकारलं, बरोबर आहे. हे नाकारल्यानंतर परत देवेंद्र फडणवीस सरकारने नव्याने एसीबीसी वर्ग तयार केला. एसीबीसी वर्गाचा अर्थ काय? Socially educationally backward class. सरकार काय म्हणतं, 10% मराठा समाजाला एसीबीसी, जे काही त्यांच्या अधिकारात नाहीये ते टिकणार नाही. हा तर पुढचा मोठा गोंधळ आहे. पूर्वी दोन वेळा ESBC SEBC रद्द झालेलं आहे, त्यामुळं ज्यांना शिक्षणास पात्र म्हणून मिळालेले ऍडमिशन त्यांना नंतर फी भरायला लागल्या आणि ज्यांना नोकऱ्या लागल्या त्यांच्या नोकऱ्या लटकत राहिल्या, कारण SC ST OBCचा कोटा भरलेला होता, एसईबीसी रद्द झाला आणि त्याच्यामध्ये अनेक तरुणांची खूप प्रचंड नुकसान झालं. आणि आता सुद्धा SEBC मधून जी भरती केली जाते ती सुद्धा टिकणार नाही. सरकार एकीकडे मराठा समाजाला ओबीसीचं status socially educationally backward class म्हणून देतं, परंतु मराठा समाजाचा ओबीसी मध्ये सरसकट समावेश करत नाही. तर याच्यावर बराच खल झालेला आहे, परंतु मला त्याच्यात फार काही बोलायचं नाहीये. सरकारला जर खरंच काय करायचं असेल तर दर्जेदार शिक्षण माफक दरामध्ये, शिक्षणात बजेट वाढवणे आणि बेरोजगारी हटवण्यासाठी नवीन धंदे, उद्योग, व्यवसाय, सरकारी नोकरीमध्ये जे कंत्राटी पद्धतीने भरती केलेली आहे त्या कंत्राटी पद्धतीच्या लोकांना न्याय मिळावा. आरक्षण हा महत्वाचा मुद्दा आहे का तर निश्चित आहे, पण आरक्षणामुळेच सगळे प्रश्न सुटू शकतात असं मी मागच्या 25-30 वर्षाच्या सामाजिक जीवनातल्या अभ्यासावरनं सांगू शकतो की सरकारने आता अन्य पर्याय शोधले पाहिजे, सरकारने सत्य बोललं पाहिजे.
MAHARASHTRA माध्यमातून आपण म्हणाला होता लोकांची
जरांगेंच्या भूमिकेवर तुमचं काय मत आहे? जरांगे सध्या ज्या पद्धतीने लढा त्यांनी उभा केलेला आहे, सरसकट पाहिजे नाही पाहिजे, याच्यावर तुमची भूमिका काय? प्रवीण गायकवाड म्हणून भूमिका काय?
नाही, मुळात काय होतं की 1 जून 2004 ला खत्री कमिशनचा जो निर्णय आला त्याच्या 83व्या जातमध्ये कुणबीमध्ये मराठा कुणबी, कुणबी मराठा समावेश करण्यात आला. तर मराठा ही जात ओबीसी तशी पण गेलेली आहे. तुम्ही जर नीट बघितलं, तांत्रिकदृष्ट्या बघितलं तर मराठा कुणबी, कुणबी मराठा असं ज्यावेळेस म्हटलं, वाईस वर्षा उलट सुलट, तर मराठा आणि कुणबी ही ज्यावेळेस जात त्याच्यात गेलेली आहे. पण आता सरसकटसाठी आम्ही तो लढा दिलेला आहे. 2004ला निर्णय आला त्यावेळेस पासून आम्ही बरे झाले देवा कुणबी केलो नावाचा एक कार्यक्रम घेऊन MAHARASHTRA त गेलो होतो. MAHARASHTRA मध्ये प्रबोधन केलं. मराठा समाज मागासवर्गीय म्हणून एक व्याख्यानाचा विषय घेऊन MAHARASHTRA त गेलो होतो. ती जागृती झाली, परंतु सामाजिक अस्वस्थता, सामाजिक परिस्थिती लक्षात घेता मराठा समाजाने मागासले पण सिद्ध जरी केलं तरी ओबीसी मध्ये एवढा मोठा समावेश घालण्यासाठी कुठलंही सरकार तयार होऊ शकत नाही. म्हणजे एकदा मी न्यायमूर्ती PB Sawant सरांना भेटलो होतो, जे त्या काळामध्ये इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकारमध्ये सुप्रीम कोर्टाचे जज होते. डॉक्टर म्हणजे न्यायमूर्ती PB Sawant यांना मी विचारलं होतं की सरसकट मराठा समाजाचा समावेश करणं शक्य आहे का? तर न्यायमूर्ती PB सावंतांनी सांगितलं की ज्या समुदायापासून संरक्षण पाहिजे तेच आता आरक्षण मागायला लागलेत. जर सगळ्या समाजांना आरक्षण दिलं तर ते म्हणतात की आरक्षणाचं औचित्य संपून जातं. म्हणजे खुल्या वर्गातले हळूहळू सगळेच लोक जर आरक्षण वर्गामध्ये आले तर ते नल नील झाल्यासारखं आहे. म्हणजे सर्वांनाच आरक्षण म्हणजे कुणालाच आरक्षण नाही असं ते मला म्हटले होते.
नाही, पण जरांगेंच्या
भूमिकेवर तुमचं काय मत आहे? तुम्ही त्यांच्या बरोबर
नाही, कसं आहे की मी कुणाच्या भूमिकेवर बोलत नाहीये. मी एक अभ्यास केलेला आहे, माझा 25-30 वर्षाचा अभ्यास आहे, मी पुस्तकं लिहिलेली आहेत आणि माझ्या पुस्तकांच्या अभ्यासाच्या आधारावर मी सरकारबरोबर भूमिका घेतलेली आहे. माझी एक स्वतंत्र भूमिका आहे आणि ती मांडण्याचा मला स्वतंत्र अधिकार आहे.
पण मग जरांगेची भूमिका
त्यांच्या भूमिकेत
नाही, मी कुणाच्या भूमिकेवर काही मांडत नाहीये, मी सरकारच्या भूमिकेवर भूमिका मांडतोय.
चुकीची आहे का?
त्यांची भूमिका चुकीची आहे का? म्हणजे मागणी
नाही, मला मी कुणाच्या प्रश्नावर उत्तर द्यायचं काही कारणच नाही ना. माझी भूमिका सरकारच्या बाबतीत आहे. मी अत्यंत स्पष्ट केलं की शिक्षण महागल्यामुळे एक समस्या आहे आणि बेरोजगारी ही एक समस्या आहे. तर या समस्येवर आरक्षणच फक्त उत्तर आहे असं मला वाटत नाही, अन्य मार्ग शोधले.
त्यांची मागणी योग्य का अयोग्य? त्यांची मागणी योग्य किंवा अयोग्य?
नाही, मी माझी भूमिका मांडलेली आहे ना. मी न्यायमूर्ती PB सावंतांची भूमिका आपल्या सगळ्यांना सांगितली की सर्वांनाच आरक्षण म्हणजे आरक्षण संपलेच जमाय.
पण आता हे जो GR आहे त्यानंतर आरक्षण टिकेल का नाही?
नाही, असं आहे की आरक्षण हा जो विषय आहे ना खूप व्यापक आहे. मुळात आरक्षणाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर त्याला एक सामाजिक सुधारणेची गरज आहे. मुळात तुम्ही लक्षात घेत नाही की आरक्षण का मागितलं जातंय मराठा समाजाकडून पण आणि ओबीसी समाजाकडून पण. तर त्यांना वाटतं की माफक दरातलं शिक्षण मिळावं आणि नोकरी मिळावी सरकारमध्ये. आता सरकार नोकर भरती करत नाही आणि खाजगीकरणामुळे नोकऱ्या कमी झाल्या, म्हणजे सरकारच्या नोकरीचा लाभ होणाऱ्यांची संख्या कमी आहे आणि महागलेलं शिक्षण. मुळात समस्या वेगळी आहे आणि त्याच्या मागणीचा जो मार्ग आहे तर सगळ्यांना असं वाटतं की शाश्वत आहे आरक्षण आणि त्या मार्गातनं न्याय मिळेल, परंतु तो एकच मार्ग आहे असं नाही. मी तुम्हाला मगाशी जे सांगितलं की मेरिट जर बघितलं तर 1-2 टक्क्यावर गेलेले.
कालचंच रिझल्ट EWS
सरकारच्या सरकारच्या दुर्लक्षामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे का आरक्षणाची?
काय म्हणतो?
मराठवाडा सरकारच्या दुर्लक्षामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे का? आणि ती मराठवाड्यातूनच जास्त रोष आहे. तर शेती म्हणा, पाणी म्हणा, पीक हमीभाव म्हणा, तो एकीकडं दुष्काळ म्हणा, एकीकडं त्यांची खर्च वाढतोय, पण मुलांच्या शिक्षणाचा खर्च इकडे पण वाढतोय, पण उत्पन्न काही मिळत नाही, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली.
नाही, मी मागं सांगितलं होतं की पूर्वी आता अनबॅलन्सिंग झालेलं आहे. पश्चिम MAHARASHTRA चा विकास झाला पण विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण मागासलेलं राहिलं. म्हणून आपल्याकडे वैज्ञानिक विकास महामंडळ आणली. वैज्ञानिक विकास महामंडळामध्ये अनेक योजना आणल्या. अनेक योजनेच्या माध्यमातून जी काही त्यांची परिस्थिती होती त्यांना अनुदान देऊन तो विकास केला गेला. त्यावेळेस कसं होतं की मराठवाड्याची अस्मिता होती, कोकणाची अस्मिता होती, खानदेशाची, तर ती प्रादेशिक अस्मिता होती त्या त्या भागाच्या लोकांची. पण आता जातीय अस्मिता झाल्यामुळे काय झालंय, जाती म्हणजे त्यातून जे काही लाभ मिळवायचा प्रयत्न करतोय तर दुसऱ्या जाती अस्वस्थ व्हायला लागलेल्या आहेत.
आणि ते परवडणारं नाहीये, लक्षात घ्या. आणि म्हणून एकूण परिस्थितीचा विचार केला तर फक्त आरक्षणाने सगळ्या समस्या सुटू शकतात असं मी मानत नाही, आमची संघटना मानत नाही. सध्या आमचा फोकस हा MAHARASHTRA धर्मासाठी आहे आणि MAHARASHTRA धर्मासाठी आमची भूमिका आहे की SC, ST, OBC खुल्या वर्गातल्या सगळ्या जाती यांनी एकत्र येऊन MAHARASHTRA शांत ठेवला पाहिजे. जातीय धार्मिक द्वेष पसरू नये. सध्या जे नेते नेतृत्व करतात त्यांनी भाषेची मर्यादा पाळली पाहिजे. या भाषेमुळं, नेत्यांच्या भाषेमुळं समाजाचा द्वेष पसरत चाललेला आहे. तर त्यामुळं MAHARASHTRA धर्मासाठी हा MAHARASHTRAत कार्यक्रम घेऊन जात असताना MAHARASHTRAची अस्वस्थ परिस्थिती, टोकदार झालेल्या भूमिका या संपूर्ण लोकशाही पद्धतीने सगळ्यांना हक्क आहे सरकारकडे मागणी करायची. सरकारने चुकीचं धोरण घेतलं तर आपल्याला इथं जे हायकोर्ट आहे, उच्च न्यायालय आहे, सुप्रीम कोर्ट आहे, त्याच्यात त्यांना न्याय मागण्याचा अधिकार आहे. पण समाजामध्ये अस्वस्थता पसरू नये, जातीय, वर्गीय, धार्मिक द्वेष पसरू नये, याच्यासाठी MAHARASHTRA धर्मासाठी हा कार्यक्रम आम्ही MAHARASHTRAत घेऊन जातोय. सर्वांना त्याच्यामध्ये आम्ही निमंत्रित करतोय, चांगल्या नेत्यांना, चांगल्या वक्त्यांना, आणि त्यातून एक संदेश द्यायचा प्रयत्न करतोय की MAHARASHTRA धर्म टिकला पाहिजे, जो आमच्या संतांचा आहे, जो महापुरुषांचा आहे, जो समाज सुधारकांचा आहे, जो स्वातंत्र्यासाठी लढलेल्या लोकांचा आहे. आणि अगदी 1 मे 1960 निर्माण झालेल्या MAHARASHTRAच्या आंदोलनामध्ये जे सगळे सक्रिय होते त्यांच्यासाठी.
एमपीएससीच्या परीक्षांमध्ये जेव्हा एमपीएससी.